नमस्कार, Sanmita's Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत सुकटाचे दोन प्रकार, ते पण जवळ्याचे. एक कांदापात टाकलेली जवळ्याची भाजी आणि दुसरी जवळ्याची कोशिंबीर. तर चला मग साहित्य पाहूया.
इथे मी अर्धी जुडी कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे आणि पातीचाच कांदा मी बारीक चिरून घेतला आहे. इथे मी 3 वाटी सुकट घेतलेलं आहे, कारण की मला कोशिंबीरही करायची आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा मालवणी मसाला, 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत आणि 3 ते 4 कोकम. कढई इथे तापलेली आहे. आता आपल्याला जवळा भाजून घ्यायचा आहे. गॅस मी मीडियम फ्लेमवरतीच ठेवला आहे आणि जवळा आपल्याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. जवळा आता इथे भाजून झालेला आहे. मला जवळा भाजायला 5 ते 6 मिनिटं लागली. भाजून घेतलेल्या जवळ्यापैकी अर्धा जवळा आता मी वाडग्यात काढून त्यात पाणी घालते. कढईत आता 4 चमचे तेल घेऊन तेल आता गरम झालेलं आहे. यात मी आता हे ठेचलेल्या लसणीच्या पाकळ्या घालून आता आपल्याला व्यवस्थित 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. लसूण आता आपलं परतून झालं आहे. आता त्यात कांदा घालायचा आहे. आता कांदाही व्यवस्थित या तेलामध्ये 2 मिनिटंभर परतून घ्यायचा आहे. कांदा आता परतून झालेला आहे. ह्यात मी आता पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 2 चमचे मालवणी मसाला. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर ह्यात मिरची पावडर घातली तरीही चालेल. आता ह्यात आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हे सुके मसाले ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळे मसाले परतून झालेले आहेत. आता ह्यामध्ये मी जवळा भिजत घातलेला तो आता व्यवस्थित पिळून ह्यात घालते. आता जवळ्यालाही व्यवस्थित आपण आता 1 मिनिटभर परतून घेऊ. आता ह्यामध्ये आमसुलं घालायची आहेत आणि कांद्याची पात.
कांद्याची पात आता ह्या जवळ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता ह्या कढईवरती मी ताट ठेवून 3 ते 4 मिनटं ही भाजी मी वाफेवरती शिजवून घेणार आहे. आणि भाजी बनायला वेळही लागत नाही आणि खायला तितकीच टेस्टीही लागते. 4 मिनटं झालेली आहे आणि इथे भाजी झालेली आहे. मी आता ही भाजी बाउलमध्ये काढून घेते. ही भाजी तांदळाची भाकरी, बाजरी, नाचणी किंवा ज्वारी तुम्ही कुठल्याही भाकरीबरोबर खाऊ शकता आणि खायला तितकीच छान लागते. आता कोशिंबीर करायला घेऊ. जवळा मी भाजून घेतलेला होता, त्यातला आता मी थोडा कोशिंबीरसाठी काढून घेतला आहे. जे कोशिंबीरला लागणारं साहित्य आता आपण पाहू. इथे मी कैरी घेतलेली आहे, एक छोटा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, एक बारीक चिरलेला कांदा, कांद्याची पात, लिंबाचा रस, काळे मिरे पूड, मीठ, कोथिंबीर, चाट मसाला आणि लाल तिखट. आता या जवळ्यामध्ये कैरी घालायची, टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, कांद्याची पात, कोथिंबीर, लिंबाचा रस, काळे मिरे पूड, चाट मसाला, अर्धा चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा मीठ. आणि आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे सुकटाची भाजी आणि कोशिंबीर तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती प्लीज मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.